पेट्रोल आणि डिझेलच्या दरामध्ये चढ उतार सुरूच आहे. मुंबईमध्ये आज पेट्रोलचे दर एकशे सहा रुपये पस्तीस पैसे इतके आहेत, तर डिझेलचे दर हे ब्याण्णव रुपये सत्याऐंशी पैशांवरती आहेत. गेल्या काही दिवसांपासून सोनं चांदीच्या दरांमध्ये चढउतार बघायला मिळते. दहा ग्रॅम शुद्ध सोन्याची किंमत त्रेसष्ट हजार एकशे दहा रुपये गेली आहे, तर चांदीचा दर पंच्याहत्तर हजार चारशे चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचलाय. वन नाईन्टी सेव्हन कम्युनिकेशन या पेटीएमच्या सहयोगी कंपनीने एक हजार कर्मचाऱ्यांना बाहेरचा रस्ता दाखवलाय. गेल्या काही महिन्यांपासून कॉस्ट कटिंगच्या नावाखाली कर्मचाऱ्यांमध्ये ही कपात सुरू आहे. अदानी ग्रीन एनर्जी एक हजार एकशे नव्याण्णव मेगावॅट सौर ऊर्जा पुरवणारे सोलर एनर्जी कॉर्पोरेशन सोबत नुकताच यासंबंधीचा करार करण्यात आलाय. गुजरातमध्ये हा प्रकल्प उभारला जाईल. अनधिकृतपणे विदेशी चलनाचा ऑनलाईन व्यवहार करणाऱ्या पंच्याहत्तर संस्था आरबीआयच्या रडारवरती आहेत. बँकिंग व्यवस्थेचा दुरुपयोग होऊ नये यासाठी पावलं उचलावीत आणि संबंधितांची जागृती करावी अशा सूचना आरबीआयनं बँकांना दिल्या आहेत. भारतामधून होणाऱ्या स्मार्टफोनच्या निर्यातीमध्ये वाढ झाली आहे. दोन हजार बावीस साली भारताची स्मार्टफोनची निर्यात सात पूर्णांक दोन अब्ज डॉलरवर गेली होती. यंदा त्र्याण्णव टक्के वाढीसह तेरा पूर्णांक नऊ अब्ज डॉलरच्या फोनची निर्यात करण्यामध्ये भारताला यश मिळालंय.